नंदनीला चाल जायचंय जेवायला. कुठं जायचं तुला?
काय आता
जेवायला जायचंय? नको जाऊ आज, आजचा दिवस नको जेऊ तू, उद्या जेव. हा हा काय म्हण, लाईक करा,
आज इकडं बघ, आज एकदा गेलं का इकडं बघ ना, हे असं पाचदा गेलं का ही धार म्हणजे लय लाल दिसते, लय लाल.
असं कर, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब करा, हा
मी नाही गेलं पाचदा हे सीजन मध्ये येत त्या सीजन
फॉलो करा.
मला एक खेळायचं नसतं आता. हे लाव चल.
काय
हा
स्टारच्या लाव नुसते आता पक्ष गाठायचे दोन उरले.
काय म्हणते काय नको कळा ना, नीट म्हण, नीट म्हण.
भुई तशी आहे, भुई चार
मी कसं आहे, मी कसं आहे बघ.
हा तेव्हा कसं तोंडात हात घालते घाणवाणी, छी छी घाण पोरगी. जा तू लांब जा, नको बनवू व्हिडिओ, जा जा लांब जा, पळ जा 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 जा, तू येडी पोरगी ये, जा
मला आलं ते.
काय
बाबा तिकडे लांब, घाण आहे तू, जा. नाही नको पण माझ्यासोबत येऊ, मला व्हिडिओ बनायचं, सरक साईडला सरक.
चालत ते
तर बघा ही नंदनी ना व्हिडिओ बनवू देत नाही कसली.
चालत
जा टाक टाक, कशी काय का कशी करते येड्यावानी. तर बघा मित्रांनो, हे अशी नंदनी आमची हुशार, क्यूट क्यूट.
मला यायचं होतं मग.
ते नाही, त्या साईडची आहे मोठी, ह्या हे
पादी चल, पादी पादी बरं मला.
एकच मोठी.
गोड. हा त्यांना पप्पी दी एक, चल त्यांना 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 असं हाय बाय कर, बाय कर, बाय कर, असं बाय कर, बाय बाय कर, बाय
ह्याच्या यायचं मग तसं ह्याच्या यायचं मग ते ह्याच्या यायचं मग जाय मग पुढं पक्षी गाठायचं आणि ते लयच राडे इथं.
बाय कर ना, कर बाय.
मग 44 भुई 44.
नीट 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 कर. असं बोल बरं तू, तुला बोलता येते ना, बोल बरं मग. बाय म्हण, बाय बाय म्हण.
जिंकायचं बरं का. मग बंद करा ना 5 मिनटं, तुम्हाला नंतर सोडतो.
तिला बोलता येत नाही, फक्त येते बाय बाय करता. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.